आडसूळ टेक्निकल कॅम्पसमध्ये मेगा प्लेसमेंट ड्राईव्ह, जास्तीत जास्त रोजगाराचा प्रयत्न. नमस्कार, आपण पाहता Yuva Dhyeya YouTube channel. Ahilyanagar विद्यार्थ्यांना नोकरी उपलब्ध करून देतच, त्याचबरोबर शहरी आणि ग्रामीण भागातील सर्व ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी एक मेगा प्लेसमेंट ड्राईव्ह आयोजित करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न असल्याचे साकेश्वर ग्रामीण विकास सेवा संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक अनिरुद्ध माणिक अडसूळ यांनी सांगितले. चास येथील आडसूळ टेक्निकल कॅम्पसमध्ये दरवर्षी मेगा प्लेसमेंट ड्राईव्हचे आयोजन केले जाते. या महाविद्यालयाने आतापर्यंत दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव शहरी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. यावर्षी देखील महाविद्यालयाद्वारे नववा मेगा प्लेसमेंट ड्राईव्ह बुधवार दिनांक चार जून रोजी सकाळी साडेनऊ वाजता आयोजित करण्यात आला आहे. यासाठी engineering, M B A, polytechnic, I T I, B B A, B C A, B Pharm, B A, B Com, B S C, B S C computer science हे सर्व विद्यार्थी पात्र राहतील, अशी माहिती महाविद्यालयाचे डायरेक्टर व प्राचार्य डॉक्टर प्रदीप एम पाटील यांनी दिली. Tirumala group Chakan Pune entertainment electrical, Yashvi group Chakan Pune electrical, Quest Bajaj auto Chakan Pune, auto consultancy Ahilyanagar शहरातील Lords Kundsen, C G industrial solution, Exide industries, J M Alumext, एल्युएक्स्ट profile, classic wheel, Epitome component, Endosculpt Autocomp, Technotrack engineering, Etion industrial system, Siddhi forge, Siddhi precision, Bajaj power equipment, Supa शहरातील Pavir industry, C eighteen, Epitome private limited, Jafra private limited अशा कंपन्या सहभागी होणार आहेत. H T T P S dash colon T I N Y U R L dot com oblique five E three two S R N S लिंकवर नोंदणी करणे आवश्यक आहे. माहितीसाठी मोबाईल क्रमांक चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणऐंशी अडतीस तेवीस आणि शहाऐंशी एकोणसत्तर वीस सहासष्ट एकवीस या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कौशल्यानुसार वार्षिक पॅकेज मिळणार असून चार जूनला सायंकाळी लगेच त्यांच्या नियुक्तीपत्र हातात दिले जाणार आहेत, अशी माहिती कॅम्पस डायरेक्टर व प्राचार्य डॉक्टर प्रदीप एम पाटील यांनी दिली.